उन्हाळ्यात वाहनांचे टायर फुटू नयेत म्हणून वाहनचालकाच्या मदतीला नवे सेन्सिंग उपकरण आणि रस्त्यावरील सिमेंट कॉन्क्रीटच्या दुभाजकाला धडकून होणाऱ्या अपघातापासून काहीशी सुटका होणार आहे. कारण कंपोझिट रोड डिव्हायडर पुण्यातल्या भारती विद्यापीठच्या कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग विभागाने ही संशोधने तयार केली आहेत. नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्क या राष्ट्रीय मानांकन क्रमवारीत पुण्यात दुसऱ्या क्रमांकाचे ठरलेल्या भारती विद्यापीठ विश्वविद्यालय कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगने आपली सात महत्त्वपूर्ण संशोधने जाहीर केली आहेत. धनकवडी येथे भारती विद्यापीठ विश्वविद्यालय कॅम्पसमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत या संशोधनाची माहिती पत्रकारांना देण्यात आली. भारती विद्यापीठ विश्वविद्यालय कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर आनंद भालेराव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या संशोधनाची माहिती दिली आणि प्रात्यक्षिके दाखवली.
भारती विद्यापीठ युनिव्हर्सिटीचं इंजिनिअरिंग कॉलेज जे एकोणीसशे त्र्याऐंशी साली एस्टॅब्लिश झालेलं आहे, हे एक आता एक नामवंत आणि प्रथितयश कॉलेज म्हणून नोंद होतं. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या एन I R F रँकिंगमध्ये सुद्धा सहासष्टावं रँकिंग ह्या कॉलेजला मिळालेलं आहे. आणि मागच्या बारा पंधरा वर्षामध्ये आम्ही एक कॉलेजपासून ते रिसर्च इन्स्टिट्यूट अशा प्रकारचा ट्रान्सफॉर्मेशनचा प्रवास केलेला आहे. आणि हा प्रवास आमचा हा आमच्या प्राध्यापकांनी जे वेगवेगळे प्रकारचे रिसर्च केलेले आहेत त्याच्यातून हा सिद्ध होतो. वा उदाहरणार्थ आपण रस्त्यांवरती ॲक्सिडेंट होतात, तरुण मुलं हे फक्त गाडी स्किड झाल्यानंतर ब्रेन इंजुरीने त्यांचं लाईफ जातं आणि अशा प्रकारची तरुण पिढी आपण देश म्हणून नुकसान आपल्याला सहन करावं लागतं. हा मनात विचार आल्यानंतर ह्याच्यावरती काहीतरी वेगळं संशोधन केलं पाहिजे असा विचार करून आम्ही कंपोजिट मटेरियलमधला रोड डिवायडर तयार करायचा प्रयत्न केला आणि आज आम्ही त्याच्यात यशस्वी झालेलो आहोत. त्या कंपोजिट मटेरियलचा रोड डिवायडरमुळे जरी एखाद्याचा ब्रेन किंवा एखाद्याचं डोकं त्या रोड डिवायडरवरती आपटलं तरी त्याला ब्रेन इंजुरी होणार नाही, तो शॉक ॲब्सॉर्ब होईल आणि त्याचं आयुष्य त्याला गमवावं लागणार नाही. अशा प्रकारचं संशोधन आम्ही केलेलं आहे.
यामध्ये tyre टेम्परेचर मॉनिटरिंग सिस्टीम, वाहनांच्या टायरजवळ मेटल बॉडीवर हीट सेन्सर लावला जाईल. टायरचे तापमान चालकाच्या स्मार्टफोनवर दिसत राहील. ऐंशी डिग्री सेल्सिअसपेक्षा टायरचे तापमान वाढले तर स्मार्टफोनवर तेही दिसून येईल आणि थोडा वेळ गाडी थांबवणे चालकाला शक्य होईल आणि अपघात वाचतील. दोन हजार चौदा मध्ये नऊ हजार सातशे अठ्ठेचाळीस अपघात टायर फुटल्यामुळे झाले होते. त्यात तीन हजार तीनशे एकाहत्तर व्यक्ती मरण होत्या.
जनरली उन्हाळ्यामध्ये टायरचं टेम्परेचर हे खूप वाढतं, स्पीडमुळे असेल किंवा अन्य काही कारणामुळे असेल, आणि टेम्परेचरचं टेम्परेचर वाढून टायरचं टेम्परेचर वाढून टायर फुटण्याच्या घटना फारच घडतात, त्याच्यामुळे जीवितहानी खूप होऊ शकते. तर एक ड्रायव्हरला जर असं एक इंडिकेशन मिळालं की टायरचं टेम्परेचर वाढतं आहे तर तो वेळेत त्याची खबरदारी घेऊन स्पीड कमी करून किंवा गाडी थांबवून सं संभावित घ दुर्घटना टाळू शकतो. त्या अनुषंगाने एक डिव्हाइस मी असं बनवलं आहे जे वायरलेस टेम्परेचर मॉनिटरिंग सिस्टीम आहे.
फॉर कार किंवा कुठलाही वे व्हेकल. फक्त हे युनिट कारच्या टायरच्या वरती लावलं, हे नॉन कॉन्टॅक्ट डिव्हाइस आहे. हे जर कारच्या वरती लावलं, टायरच्या वरती जर लावलं तर कंटिन्युअस रिअल टाईममध्ये आपल्याला टेम्परेचर कळू शकतं टायरचं आणि ते कळलं की मग ड्रायव्हर त्याप्रमाणे योग्य ती खबरदारी घेऊ शकतो.
सध्या शहरात सिमेंट कॉन्क्रीटचे दुभाजक पाहायला मिळतात. प्रसंगी या दुभाजकावर वाहन चालकाचे अपघात होतात. यामध्ये वाहन चालकाचा मृत्यूही होतो. यासाठी कंपोजिट रोड डिव्हायडर या रस्ते दुभाजकाच्या उभारणीत जर ग्लास फायबर इपॉक्सी मटेरियल इतर काही घटकाबरोबर उदाहरणार्थ काथ्या, थर्माकॉल, रबर वापरले तर दुखापत होणार नाही व धक्का शोषला जाईल. अशा पद्धतीचा हा दुभाजक तयार करण्यात आला असून मुंबईतील नामवंत कंपनीने यामध्ये रस दाखवला असून त्याचे उत्पादनही सुरू केलंय.
जे सिमेंटचे होते त्याच्यात शक्यतो जास्त हजार्डस म्हणजे डोक्याला लागले तर ते जखम मतलब तो तिथेच मृत्यू व्हायचा. मग याच्यात आम्ही काय केलेलं आहे, इम्पॅक्ट स्ट्रेंथ कमी केले. ज्यावेळेस तो आदळतो आहे त्यावेळेस त्याच्या जी स्ट्रेंथ आहे ती कमी व्हावी आणि त्याचा रिव्हर्स इम्पॅक्ट स्ट्रेंथ कमी झाला पाहिजे. ह्या हेतूने आम्ही हा प्रोजेक्ट डेव्हलप केलेला आहे आत्ता. त्यानुसार आम्ही त्याच्यात ई ग्लास मटेरियल वापरलेलं आहे. पुन्हा त्यात नॅनो फायबर्स पण यूज केलेत. त्यां ते काय करतात की जे आपल्याला हवी ती इम्पॅक्ट स्ट्रेंथ देत आहेत, त्यामुळे इम्पॅक्ट वाढतो. माझं नाव जयदीप पाटील, एम टेक विद्यार्थी.
मानवाला त्याच्या रोजच्या जीवनात अनेक गोष्टींना दररोज सामोरे जावे लागत आहे. अभियांत्रिकी क्षेत्रात वेगवान बदल आणि प्रगती होत असताना अभियांत्रिकी महाविद्यालयांनी नव्या आव्हानांना अनुसरून संशोधन केल्याने जिथे अडचणी असतात तिथे अशा संशोधनातून.